बहिणीच्या लग्नात मानपान केलं नाही म्हणून आणि तसंच प्लॉट घेऊन देण्यासाठी मिरज तालुक्यातील हरिपूर येथील विनायक नगरमध्ये राहणाऱ्या महिलेला आणि तिच्या मुलाला मारहाण करत छळ केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. सदरचा प्रकार हा दिनांक 3 डिसेंबर 2014 ते 28 फेब्रुवारी 2024 या कालावधीत घडला. या प्रकरणी पीडित महिलेने SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी पती, सासू, सासऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. पती संतोष सुहास केळकर, सुजाता सुहास केळकर आणि सुहास महादेव केळकर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पीडित महिलेचे 2014 साली हरिपूर रोडवरील विनायकनगरमध्ये राहणाऱ्या संशयित संतोष केळकर याच्याशी लग्न झाले होते. लग्नाच्या 1.5 वर्षानंतर संशयित तिघांनी वेळोवेळी अपमानास्पद वागणूक देत शारीरिक आणि मानसिक त्रास दिला. त्याचबरोबर पीडित महिलेकडे प्लॉटची मागणी करून लग्नात मानपान न केल्याने आणि त्यांचा मुलगा अर्णव याला शिवीगाळ आणि दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. पीडित महिलेला वेळोवेळी घराबाहेर काढून त्रास दिलेला आहे. संशयित सुहास केळकर यांनी फिर्यादी समवेत गैरवर्तन केल्याचे नमूद केलेले आहे. हा प्रकार दिनांक 3 डिसेंबर 2014 रोजी लग्न झाल्यानंतर 1.5 वर्षापासून फिर्याद दाखल करण्याच्या वेळेपर्यंत घडलेला आहे. वारंवार होणाऱ्या या त्रासाला कंटाळून पीडित महिलेने SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पीडित महिलेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी छळ करणाऱ्या संशयित पती, सासू आणि सासऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Haripur.